आणि जोपर्यंत शेतकऱ्याच्या मालाला किंमत मिळत नाही आणि शेतकऱ्याच्या हातात पैसा येत नाही यांची ही, ही कर्जमाफी पी व पीक विमा बद्दल सर्वात महत्वाची अपडेट आज झालेल्या लाइव कार्यक्रमामध्ये नितीन गडकरी यांनी मोठी घोषणा केली बघूया नितीन गडकरी नेमके काय म्हणाले शेतकऱ्यांना सध्याला अवकाळी पाऊस तसेच मधामध्ये पावसाचा खंड झाला यामुळे शेतकरी लढकुंडीस आला होता सरकार कोणाची का असून आपण शेतकऱ्यांना नाही मिळालाच पाहिजे असे माझं तत्व आहे शेतकऱ्यांचे हाल होत आहेत यामुळे आम्ही शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेण्याचे ठरवले आहे आता शेतकऱ्यांना पीक येण्याबद्दल कर्जमाफी बद्दल सर्वात मोठी घोषणा झाली आहे असे नितीन गडकरी यांनी सांगितले आहे तर कर्जमाफी कशी होणार कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार कर्जमाफी हे आपण सध्या बघूया आपण समोर बघणारच आहोत डायरेक्ट नितीन गडकरी यांच्या तोंडातून तसेच नितीन गडकरी काय म्हणाले शेतकऱ्यांच्या मालाला भाव कधी मिळणार हे सरकार शेतकऱ्यांचा आहे पण शेतकऱ्यांना भाव दिला पाहिजे आता मी महाराष्ट्रामध्ये लक्ष घालून आहे एक सुद्धा शेतकरी यापासून वंचित राहणार नाही शेवटच्या शेतकऱ्यांपर्यंत आम्ही जाणार आहोत शेतीच्या मालाला भाव हा मिळालाच पाहिजे चला तर आता बघूया नितीन गडकरी काय म्हणाले हे आपण लाईव्ह बघूया तोपर्यंत शेतकरी आणि गाव समृद्ध होऊ शकत नाही आणि या समृद्ध होण्याचा संबंध पाण्याशी आहे जर उद्योग वाढवायचे असतील तर चार गोष्टींची आवश्यकता आहे वीज पाहिजे पाणी पाहिजे रस्ते पाहिजे आणि दळणवळणाची साधनं पाहिजे जर शेतीचा विकास करायचा असेल तर पहिली गोष्ट म्हणजे शेती करता पाणी पाहिजे चांगलं उत्तम बीज पाहिजे स्वस्तामध्ये उत्तम आणि चांगलं खत पाहिजे आणि शेतकरी जो माल तयार करतात त्या मालावर प्रक्रिया करणारे उद्योग असले पाहिजे हे जर असेल तर शेतकऱ्याच्या मालाला किंमत मिळणार आहे पण आपल्याकडे या सगळ्या सोयी जेवढ्या पाहिजे तेवढ्या प्रमाणात उपलब्ध नाही मला विशेष रूपाने पाण्याच्या प्रश्नावर आपल्या भागातली परिस्थिती मला माहिती आहे या भागामध्ये अनेक प्रकल्प अनेक वर्षापासून बंद पडलेले होते मी एकदा विलासराव जगतापांना आठवत असेल की मी एकदा रात्री त्यांच्या गावी घरी राहिलो आहे वीस वर्षापूर्वी जत मध्ये सगळीकडे खडकाळ जमीन पाणी कुठे दिसतच नव्हतं सांगली जिल्हा म्हटलं की सांगलीच्या आसपास सगळीकडे पाणी आहे पण आज या आटपाडी जत या सगळ्या भागा आपल्या भागामध्ये पाण्याची टंचाई आहे आणि म्हणून दोन गोष्टींची विनंती मला आपल्याला करायची आहे पहिली सरकारने केली दुसरी आपल्याला करायची आहे पहिलं काम एक आहे की या भागामध्ये जे प्रकल्प होते ते अर्धवट अवस्थेमध्ये होते म्हैसाळचा प्रकल्प असेल टेंभूचा प्रकल्प असेल पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेमध्ये मी जेव्हा सिंचाई या वॉटर रिसोर्सेसचा मंत्री होतो तेव्हा मी दोन योजना तयार केल्या प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना आणि बळीराजा संजीवनी योजना या प्रधानमंत्री कृषी सूचन योजनेमध्ये आपल्या भागातले सात आणि बळीराजा योजनेत दोन प्रकल्प घेतलीत आणि मागील पाच ते सहा वर्षाच्या या कालावधीमध्ये प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेतून प्रामुख्यातून सांगली जिल्ह्यातील कृष्णा कोयना उपसा सिंचन योजना त्याला तुम्ही ताकारी आणि म्हैसाळ तसंच सोलापूर जिल्ह्यातील सांगोला कालवा आणि सातारा जिल्ह्यातील धोम बलकवडी तारळी वांग कुडाळी मोरणा असे पाच प्रकल्प त्यावेळी घेण्यात आले एकूण पाच हजार एकशे ब्याऐंशी कोटी रुपयाचा निधी देऊन जवळपास सत्याहत्तर हजार नऊशे सत्तर हेक्टर जमिनीचं सिंचन झालं हे मस्जिदपणे खूप चांगलं काम झालं आणि एक शेतकरी म्हणून मला एक करण्याची संधी मिळाली हे माझं परम भाग्य आहे दुसरी ती बळीराजा जलसंजीवनी योजना ही महाराष्ट्र सरकारच्या त्यावेळेच्या सरकारच्या सहकार्यातून आम्ही तयार केली ज्या योजनेतून टेंभू उपसा सिंचन योजना सातारा जिल्ह्यातील उर्मोडी प्रकल्पाचा समावेश करून मागील पाच वर्षात एक हजार तीनशे एकतीस कोटी रुपयाचा निधी देऊन एक लाख तेरा हजार सातशे एक हेक्टर सिंचनाचं क्षेत्र निर्माण झालं मला अतिशय आनंद आहे या दोन्ही योजनांमुळे जवळपास दोन लाख हेक्टर सिंचन निर्मिती या भागामध्ये झाली आहे कृष्णा सांगली जिल्ह्यामध्ये कृष्णा कोयना जी ताकारी म्हैसाळ आणि टेंभूळ उपसा सिंचन योजनेचे एकूण तीन हजार कोटी रुपयाचा निधी जवळपास लाख हेक्टर सिंचन निर्मित करून जवळपास चारशे गावांना या सिंचनाचा फायदा झालेला आहे आणि त्यामुळे कृष्णा कोयना टाकारी म्हैसाळ योजनेवरील एकोणीसशे कोटी रुपये व टेंबू उपसा सिंचन योजनेसाठी अकराशे कोटी रुपये इतका निधी त्यावेळी उपलब्ध झाला आणि या दोन्ही उपसा सिंचन योजनेचं काम आता मार्गी लागलं तुम्हाला मिळणारं पाणी याने तुमचं जीवन फुलवलं तुमच्या चेहऱ्यावर हास्य आणलेला पण माझ्या बांधवांनो एवढ्यावर काही हे संपलेलं नाही आहे आज मी सांगलीमध्ये होतो आज मी आपल्याला विनंती करणार आहे की आपल्याला आपल्या भागात कोल्ड स्टोरेज प्रिकुलिंग प्लॅन्ट निर्माण करावे लागते आयकुए प्लॅन्ट निर्माण करावे लागते मी स्वतः माझ्या भागात फॉर्मर प्रोड्यूस कंपन्या काढल्या आणि वीस कंटेनर भाजी दुबईला पाठवतो महिन्याला आणि दहा कंटेनर भाजी आता कॅनडामध्ये पाठवतो हे जे आय क्यू एफ आहे याच्यामध्ये भाजी वर्षभर ताजी राहते आणि आता इटालीमधून मधून नवीन मशीन आलेला आहे जे डाळिंब आहे त्याच्यातून दाणे वेगळे काढतायत आणि जगाच्या मार्केटमध्ये आता डाळिंब किलो अर्धा किलो पॅकिंग करून चांगल्या याच्यात जेव्हा विकलं तेव्हा चांगला भाव मिळणार आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला एक्सपोर्ट केलं पाहिजे मी मगाशी उदाहरण सांगितलं की नाशिक जिल्ह्यातला एक शेतकरी तरुण शेतकऱ्यांनी फॉर्मर प्रोड्यूस कंपनी काढली आणि यावर्षी पंधराशे कोटी रुपयाचे द्राक्ष या कंपनीने निर्यात केले शिंदे विलास शिंदे सह्याद्री ॲग्रिकल्चर फॉर्म सोसायटी आणि या भागामध्ये आता फॉर्मर प्रोड्यूस कंपन्या तयार करा Plan, IQF, वा प्री कुलिंग प्लॅन को स्टोरेज आयक्यू एफ भारत सरकारच्या योजनेतून टाका कारण ज्यावेळी तुम्ही माल काढता तेव्हा भाव कमी असतो आणि तुमचा माल संपतो तेव्हा भाव वाढतो त्यामुळे को स्टोरेज आणि प्री कुलिंगची व्यवस्था असली पाहिजे आणि आज मी मोठी घोषणा केली आहे मुंबईचा समुद्र सांगलीमध्ये आणला तुम्ही म्हणाल समुद्र कसा आणला तर मी सांगलीमध्ये सॅटेलाईट पोर्ट ड्राय पोर्ट उभं करण्याचा निर्णय घेतला जयंत पाटलांना विनंती केली नीता केळकर माझ्या मागे बऱ्याच दिवसापासून लागला होता जागा पण निश्चित झाली होती विलासरा आमचे संजय काकाही बरेच दिवस मागे होते पण या प्रकल्पाला महाराष्ट्र सरकारकडनं अनुमती पाहिजे आज जयंत पाटलांनी सांगितलं की आम्ही जागा द्यायला तयार आहोत आणि त्या ठिकाणी प्री कुलिंग प्लान्ट कोल्ड स्टोरेज आय क्यू एफ सेंटर आणि एवढंच नाही तर आता एक न्यूक्लियर पॉवरचं एक नवीन टेक्नॉलॉजी आली आहे की बाबा ॲटॉमिक रिसर्च सेंटरची तेवढी सक्सेसफुल नाही आहे पण तुम्ही एकदा विशाखापट्टणमला एक जा तिथे एक आहे की आपण जर रेस पास केले रेडिओ रेस तर कांदा आंबे द्राक्ष याचं लाईफ सहा महिने वाढतं आणि हे सगळं जर आपण जेव्हा करू तेव्हा सांगलीच्या ड्राय वरून डायरेक्ट तुमची द्राक्ष डाळिंब जगात तुम्हाला कुठेही निर्यात करता येतील अशी व्यवस्था करू आता तुम्हाला जगात चालणारी द्राक्षाची जात कोणती आहे ते शोधावं लागेल लंडनच्या मार्केटमध्ये कोणत्या द्राक्षाला किंमत आहे कोणत्या डाळिंब लावलं पाहिजे त्याचा योग्य प्रकारची लागवड करून तुम्ही जर उत्पादन केलं आणि शेतकऱ्याला डॉलरमध्ये जर उत्पन्न मिळालं तर या भागातली गरिबी भूकमरी आणि बेरोजगारी दूर झाल्याशिवाय राहणार नाही हा माझा दृढ विश्वास आहे आणि म्हणून संजय काका पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे सगळे प्रकल्प करण्याकरता त्यांनी पुढाकार घ्यावा भारत सरकारकडून मी त्यांना पूर्ण सहकार्य करीन असा विश्वास देतो याचबरोबर साखर कारखान्याची स्थिती चांगली नाही आहे आज शेतकऱ्याचा मेळावा म्हणून सविस्तरपणे तुम्हाला समजवून सांगतो आपल्या देशामध्ये दोनशे ऐंशी लाख टन जास्तीत जास्त साखर लागते आपण मागच्या वर्षी तीनशे साठ लाख टन साखर तयार केली म्हणजे ऐंशी लाख टन साखर एक्सेस आहे त्यामुळे साखरमध्ये पुन्हा आता कोटा पद्धती आली साखर विकता येत नाही इंटरनॅशनल मार्केटमध्ये साखरेचा भाव बावीस रुपये किलो होता आणि तुम्हाला जो उसाचा भाव मिळतो ते धरून साखरेचा भाव बत्तीस रुपये असायला पाहिजे आणि त्यामुळे साखर कारखानदारी अडचणीत आली कारखाने बंद पडायला लागले आणि म्हणून भारत सरकारमध्ये मी प्रयत्नपूर्वक इथेनॉल आणलं आणि आज मी सगळ्या साखर कारखान्यांना समजावून सांगतो की साखर कमी करा मोलायसेस पासून सी मोलायसेस चार टक्के मोलायसेस त्याला आपण काय म्हणतो मळी त्याच्यापासून इथेनॉल तयार करा बी ए बी मोलायसेस तीन टक्के साखरपुना मध्ये घाला त्याच्यापासून इथेनॉल तयार करा त्याचा भाव भारत सरकारने वाढवून दिलेला आहे सुगर केन ज्यूस सायरप म्हणजे उसाच्या रसापासून डायरेक्ट इथेनॉल तयार करा आणि आता नवीन टेक्नॉलॉजी आली आहे की उसाच्या रसापासून सायरप बनवायचं हे वर्षभर स्टोअर करायचं अतुल भोसलेंच्या जा कारखान्यात झाला आणि ते सायरप वर्षभर वापरून इथेनॉल तयार करायचं साखर तयार करणं अडचणीच आहे यावर्षी ब्राझीलमध्ये दुष्काळ म्हणून साखर कारखानदारे हसून नाही पण पुढच्या वर्षी पाऊस पडून साखर तिथे पिकली का यायचं हास्य सापणार आहे आणि मग शेतकऱ्यांना पैसे मिळणार नाही आणि म्हणून इथेनॉल तयार केलं पाहिजे आता काही लोक म्हणतात इथेनॉल इलेक्ट्रिक गाडी आणली मीच आणली ग्रीन हायड्रोजन बायो सी एन जी बायो एल एन जी इलेक्ट्रिक बायो डिझेल सगळं आणलं लोक म्हणतात आता इथेनॉलचं काय होईल आता आठ लाख कोटी रुपयाचं पेट्रोलियम पदार्थ आपण इम्पोर्ट करतो आयात करतो आणि पुढल्या पाच वर्षात हे पंचवीस लाख कोटी होणार आहे मीच मंत्री आहे ट्रान्सपोर्टचा आपला ॲटोमोबाईलचा टर्नओव्हर साडेसात लाख कोटी आहे त्यातलं साडेतीन लाख कोटी रुपयाचा एक्सपोर्ट आहे ही बजाज स्कूटर हिरो टी व्ही एस यांचं पन्नास टक्के प्रोडक्शन एक्सपोर्ट होतं आणि एवढंच नाही तर आपल्या गाड्या ज्या आहेत सगळ्या जगातल्या सगळे प्रमुख बँड आता हिंदुस्थानमध्ये आहे मर्सिडीज बीएमडब्ल्यू टोएटो तो, हुंडाई सगळे एक्सपोर्ट करतात आणि मी ठरवलेलं आहे की पुढल्या पाच वर्षात ॲटोमोबाईल इंडस्ट्री पंधरा लाख कोटी रुपयाची करायची करता कारण भारतात सगळ्यात जास्त रोजगार देणारी इंडस्ट्री कोणती आहे तर ॲटोमोबाईल इंडस्ट्री राज्य सरकारला आणि भारत सरकारला सगळ्यात जास्त रेव्हेन्यू देणारी कोणती कोणतं सेक्टर आहे ॲटोमोबाईल आहे आणि म्हणून आपल्याला रोजगार निर्माण करण्याकरता ही वाढवावं लागेल आणि एक्सपोर्ट वाढवावं लागेल आणि हे करत असताना आम्ही पेट्रोलमध्ये दहा टक्के इथेनॉल टाकायचं ठरवलं पण अजून तेवढंही मिळालं नाही दहा टक्के म्हणजे चारशे पासष्ट करोड लिटर पण आता आम्ही निर्णय घेतला की वीस टक्के टाकू म्हणजे जवळपास एक हजार करोड लिटर पाहिजे इथेनॉलच नाही आहे म्हणजे वीस टक्के टाकायला इथेनॉल नाही मग डिझेल मध्ये पंधरा टक्के टाकू तेव्हा दोन हजार करोड लिटर लागेल ला। आणि आता मी ट्रान्सपोर्ट मंत्री म्हणून नवीन स्कीम आणलेली आहे ब्राझीलमध्ये युएसए मध्ये कॅनडामध्ये तुम्ही जर जाल तर तिथल्या गाडीवर लिहिलाय फ्लेक्स इंजिन फ्लेक्स इंजिनचा अर्थ काय आहे त्याचा अर्थ आहे शंभर टक्के पेट्रोल किंवा शंभर टक्के इथेनॉल पेट्रोल टाकायची गरजच नाही पुण्यामध्ये तीन इथेनॉलचे पंप उघडलेले आहेत बजाजनी आणि टी व्ही एसने आणि हिरोने टू व्हीलर तयार केले आहेत माझी विनंती आहे इथल्या सगळ्या लोकांना हो इथेनॉलचे पंप टाका आणि मी कुठली गोष्ट हवेत नाही मी कारखाने तीन माझे तीस पंप आहे आणि मी आता संजय काका पाटलाला आणि जयंत पाटला तुम्हाला पंप पाहिजे का मला सांगा मी तुम्हाला पेट्रोल डिझल एल एन जी सीएनजीचे पंप सगळे देऊन देतो मी लायसन घेतलं पण इथेनॉलचे पंप टाकायला आणि आता स्कूटर मोटरसायकल पेट्रोलवर चालणारी नाही इथेनॉलवर चालणारी ऑटो रिक्षा इथेनॉलवर चालणारी कार इथेनॉलवर चालणारी टोएटो सुझुकी हुंडाई तिन्ही कंपन्याच्या मॅनेजिंग डायरेक्टरने मला विश्वास दिला की सहा महिन्याच्या आत त्यांच्या गाड्या फ्लेक्स इंजिनवर येतील आणि मी स्वतः बजाजची मोटरसायकल स्कूटर टी व्ही एसची मोटरसायकल स्कूटर इथेनॉलवर फ्लेक्स इंजिनवाली लॉन्च केलेली आहे तुमच्या शोरूम म्हणा आता फ्लेक्स इंजिनवाली मोटरसायकल आण तुमचंच इथेनॉल इथेनॉलचा रेट बासष्ट रुपये लिटर पेट्रोलचा किती झाला तर एकशे नऊ एकशे अकरा आणि हे इथेनॉल इम्पोर्ट सबस्टिट्यूट कॉस्ट इफेक्टिव्ह पोल्युशन फ्री आणि इंडिजिनियस शेतकऱ्यांचं फ्युएल म्हणजे चार हजार करोड लिटर लागणार आहे तुमच्या जिल्ह्यात सोळा कारखान्यात आहेत महाराष्ट्रात दोनशे आहे सगळ्यांनी पुरी पटकली आणि किती इथेनॉल तयार केलं तरी भारत सरकारची रिक्वायरमेंट तुम्ही पूर्ण करू शकत नाही आता हे समजून घ्या की मी इलेक्ट्रिक गाडी आली तर काही पेट्रोल संपत नाही आणि आज बाकीची स्थिती काय तांदूळ सरप्लस जगाला पुरवू शकतो एवढा तांदूळ गोडांमध्ये पडलेला आहे गहू सरप्लस मका सरप्लस फक्त तेल बिया कमी आहे सोयाबीन सरसू तीळ हे जे काय भुईमुख याची लागवड सूर्यफूल याची लागवड वाढवा आपण दीड लाख कोटी रुपयाचं खाद्य तेल आयात करतो आणि म्हणून माझी विनंती आहे की केवळ अन्नदाता नाही शेतकरी आता शेतकरी ऊर्जादाता बनला पाहिजे ऊर्जादाता मी तुम्हाला सांगतो तुम्ही ऊर्जादाता बनाल तर जगाल अन्नदाता म्हणून राहाल तर तुमची माती स्वस्तात मिळेल पण धान्याला भाव मिळणार नाही खताच्या किमती औषधाच्या किमती वाढत जातील आणि गहू तांदूळाच्या मक्याच्या किमती वाढणार नाही कारण आता ग्लोबल इकॉनॉमी आहे जगाच्या मार्केटमध्ये भाव तयार होणार आहे आणि म्हणून माझी विनंती आता तुमच्याकडे बघितल्यावर संजय काका मी तुम्हाला विनंती करीत माझ्याकडे टेक्नॉलॉजी आहे की पाण्यापासून ग्रीन हायड्रोजन तुमच्याकडे मी विंडमिल पाहिल्या आता हे रूफ आहे याच्यावर पूर्ण सोलर लावून टाका त्याच्यावरती त्या गुजरातच्या छोट्या छोट्या विंडमिल लावून टाका आणि इथे या टांकीमध्ये जे पाणी आहे ते पाणी घेऊन इलेक्ट्रोलायझर लावलं का लाव ग्रीन हायड्रोजन तयार झाला आणि इथेनॉलचा जनर सेटर जनरेटर लावा कॉम्प्रेस कराला आणि ग्रीन हायड्रोजनवर आता विमान चालणार आहे रेल्वे चालते आहे ट्रक चालते आहे बस चालतात आहेत गाड्या चालतात आहेत आणि तुमचा विश्वास पटणार नाही तर माझ्या घरी ग्रीन हायड्रोजनवर चालणारी गाडी टोयाटोची उभी आहे तुम्ही दिल्लीत या तुम्हाला चक्कर लावून देतो एक टेक्नॉलॉजी मध्ये आपल्याला शिरलं पाहिजे आणि माझा पहिला ट्रॅक्टर आहे देशातला मी बायो सी एन जी वर कन्वर्ट केला म्हणून तुम्ही होते त्या दिवशी सव्वा लाख रुपये वर्षाची बचत आहे म्हणजे राईस स्ट्रॉ व्हीट स्ट्रॉ कॉटन स्ट्रॉ बगास हे जेवढं चिपाडं पडलाय बायोमास हे बायोडायजेस्टमध्ये टाकल्यावर त्यातून मिथेन तयार होतं आणि मिथेनवरून टू वेगळा केला की बायो एल एन जी तयार होतो बायो सी एन जी तयार होतो आणि त्याच्यावर ट्रक आणि बसेस चालतात असे प्रकल्प एक हजार प्रकल्प उभं करायचं आम्ही ठरवलेला आहे आणि हे केलं तर तुमच्या ट्रॅक्टरवरचा खर्च हा एक लाख ते सव्वा लाख रुपये वर्षाची बचत आहे आणि म्हणून मला तुम्हाला विनंती करायची आहे की येणाऱ्या काळामध्ये शेतीचा विचार नवीन विचारांनी करा मी नेहमी सांगतो की आपण डोळे दान करू शकतो पण विकासाची दृष्टी दान करू शकत नाही आपल्याला योग्य विकासाची विजन असेल दृष्टी असेल तर आपली गरिबी भूकमरी आणि बेरोजगारी दूर होणार आहे वेळ कमी आहे कारण मला हेलिकॉप्टरमधून उडायचा पण अजून एक महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगणार आहे की तुमच्या भागाच्या विकासाकरता पुणे ते बंगलोर जवळपास तीस हजार कोटी रुपये खर्च करून मी मोठा द्रुतगती मार्ग बांधतो आहे हा मार्ग मुंबई पुणे एक्सप्रेस पेक्षा पाच पटीनी मोठा आहे आणि रुंदीनी या पेक्षा दुप्पट आहे आणि ॲक्सिस कंट्रोल आहे पुणे ते बंगलोर हे जास्तीत जास्त सव्वा तासात आणि मुंबई ते बंगलोर हे चार तासात होणार आहे हा जो सुरू होणार आहे त्याची अलाइनमेंट पक्की झालेली आहे आणि सध्या हा जो जाणार आहे हा विशेषतः सातारा जिल्ह्यातील खंडाळा फलटण खटाव आणि सांगली जिल्ह्यातील खानापूर तासगाव कवटेमहांकाळ या दुष्काळी भागातून जाणार आहे आणि पुढे कर्नाटकला जाणार आहे माझी संजय काकांना विनंती आहे या हायवेच्या बाजूला नवीन स्मार्ट सिटी तयार करा इंडस्ट्रियल क्लस्टर तयार करा उद्योग उभे करा लॉजिस्टिक पार्क बांधा आणि हे जर तुम्ही केलं तर या दुष्काळी भागातल्या तरुण मुलाच्या हाताला काम मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि इथल्या शेतकऱ्याची गरिबी अटल्याशिवाय राहणार नाही इथला शेतकरी कर्जमुक्त होईल सुखी समृद्ध संपन्न शेतकरी गाव गरीब मजदूर शेतकऱ्याचं कल्याण कृषी ग्रामीण आणि खऱ्या अर्थाने ग्रामीण भारताचा विकास आज ढ्यास घेऊन आपल्या सगळ्यांना काम करायचं आहे आणि हे स्वप्न पूर्ण करण्याकरता निश्चितपणे आपल्या सगळ्यांचं प्रेम आशीर्वाद आमच्या सगळ्यांच्या मागे आहे संजय काकांनी या भागामध्ये अतिशय मागे लागून रस्त्याची कामं सगळी पूर्ण करून टाकली मी त्यांना सांगितलं की अजून सहा महिन्यानंतर तुम्ही माझ्या घरी कधीच येणार नाही रस्त्याचं काम सांगण्या करता कारण मी रस्त्याची कामं पूर्ण झाली पाण्याची कामं पूर्ण झाली आता काही प्रश्न महाराष्ट्र सरकारशी संबंधित आहेत साहेब सांगत होते मला की पाणी येणं वीज मिळणं विजेचे भाव वाढतात तिथे सोलर प्लॅन टाका आणि त्याची वीज इरिगेशनला द्या म्हणजे ती दोन रुपये तीस पैसे मिळेल त्यातही साडेचार पाच रुपयाची वीज कठीण जाईल त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या भागाचा विकास झाला पाहिजे शेतकऱ्याची द्राक्ष डाळिंब निर्यात झाली पाहिजे शेतकरी हा श्रीमंत झाला पाहिजे त्याच्या तरुण मुलाच्या हाताला काम मिळालं पाहिजे पाणी उपलब्ध झालं था पाहिजे द्रोणमधून स्प्रेईंग झालं पाहिजे नॅनो युरियाचा वापर केला पाहिजे सगळ्या टेक्नॉलॉजीचा उपयोग करून उत्तम उत्पादन झालं पाहिजे आणि या भागातली गरिबी भूकमरी आणि बेरोजगारी दूर झाली पाहिजे हेच आत्मनिर्भर भारताचं स्वप्न आहे मला विश्वास आहे की हे स्वप्न पूर्ण करण्याकरता निश्चितपणे आपल्या सगळ्यांना जी काही मदत लागेल भारत सरकारकडनं ती पूर्ण ताकदिनिशी आम्ही निश्चितपणे करू संजय काकांच्या मागे पूर्ण ताकदीने उभं राहू हे सगळे मंचावर बसलेले जे आमदार आहेत यांचे सगळे प्रश्न भारत सरकारच्या दरबारी जे आहेत ते सोडवू असा विश्वास व्यक्त करतो आपण मला प्रेम दिलं सत्कार तर माझा कधीच झाला नाही मी गेल्या चाळीस वर्षापासून विमानतळावर माझ्याकडे कोणी पुष्पगुच्छ घेऊन येत नाही हारे घेऊन येत नाही मी कोणाच्या गळ्यात हार घालत नाही माझ्या घरात घालून घेत नाही मी माझ कटआउट लावत नाही दुसऱ्याचंही कटआउट लावत नाही <laughs> मी जनतेला म्हणतो द्यायचं असेल तर मत द्या नाही तर नका देऊ तुमचा अधिकार पण तुमचं प्रेम तुमचा आशीर्वाद तुमच्या शुभेच्छा हीच आमची सगळ्यांची पुंजी आहे आणि तुम्ही जेव्हा शाबासकीची पाठ एक जोरदार थाप देता तेव्हा आमच्या गाडीची स्पीड दुप्पट होते तुमचा आशीर्वाद आणि प्रेम असंच राहू द्या अशीच हात जोडून विनंती करतो तुमच्या उज्ज्वल भविष्याकरता खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझं भाषण संपवतो धन्यवाद नमस्कार धन्यवाद सर अत्यंत चांगलं मनोगत आपण या ठिकाणी व्यक्त केलं आजच्या या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन प्रमोद अप्पा शेंडगे सभापती समाज कल्याण सांगली जिल्हा परिषद यांनी करावं अशी विनंती आज या शेतकरी मेळाव्याच्या निमित्ताने या गडकरी साहेबांच्या सत्काराच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असणारे